हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या हातापायांच्या ठशांची प्र प्र प्रतिकृती आहे, जे सिंधुदुर्ग किल्ल्यावरती शिवाजी महाराजांच्या हाताचा आणि व- व पायाचा ठसा आहे, त्याला अनुसरून ह्या चरण पादुका आम्ही हस्तचरण पादुका याला म्हणता येईल, त्या आम्ही बनवल्या, ज्या आज तगायत कुणीही कल्पना करू शकले नाही की असं काही होऊ शकतं. कोणाच्या डोक्यात कल्पनाही नाही आली. ती आम्ही हस्तचरण पादुका ह्या तयार केल्या, बनवून घेतात. ह्याच्यासाठी पावणे चार किलो चांदी लागली, अडीच ते तीन तोळं सोनं लागलं ह्याला, आणि याची मजुरी पंचावन्न हजार रुपये लागली. हे आम्ही जे बनवलं आहे ते लोकसहभागातून बनवलेलं आहे की ज्या गरिबातल्या गरीब लोकांनी, माणसांनी पाच ग्रॅम चांदीपासनं तर अर्धा किलो, पाऊण किलो, दोनशे ग्रॅम, शंभर ग्रॅम, पन्नास ग्रॅम, पंचवीस ग्रॅम, दहा ग्रॅम अशा पद्धतीने चांदी लोकांनी स्वतःहून दी आणून दिली. म्हणजे कोणाकडे मागितलंही नाही, एक ग्रॅमसुद्धा कोणाला मागितली नाही, पण लोकांनी स सहखुशीने आणून दिल्यात. दिलेल्या प ह्याच्यातनं हे तयार केलं आम्ही याला. ह्याच्यासाठी माझ्या स्वतःच्या खिशातले जवळजवळ ब पावणे दोन ते दोन लाखापर्यंत मी स्वतःचे पहिले खर्च केले ह्याच्यासाठी.
पण हे पुढे काय करणार आहे सर?
आता ह्याचा आम्ही जुन्या पारंपरिक पद्धतीने पालखी सोहळा करणार आहोत, जे ज्या पालखी सोहळ्यामध्ये जुने पारंपरिक वाद्य असणार आहेत, म्हणजे लेझीम आलं, हलगी पथक आलं, संबळ पथक आलं, भुते आले, वासुदेव आले, अशा जुन्या पारंपरिक पद्धतीने तो पालखी सोहळा मिरवणूक अठ्ठावीस तारखेला चार वाजता तिथी शिव शिवाजी महाराजांच्या तिथीप्रमाणे येणाऱ्या
कधी करणार आहे? तिथीप्रमाणे शिवाजी कुठे करणार तो? कुठे
पर्वती दर्शन
पर्वती दर्शन, सातारा रोड, पंचमी हॉटेल शेजारी एस टी कॉलनीच्या दरवाज्यातनं आम्ही ती मिरवणूक
संपूर्ण एरियामध्ये.
संपूर्ण एरिया पर्वती दर्शन भाग क्रमांक एक, पर्वती दर्शन भाग क्रमांक दोन या ठिकाणी आम्ही त्याची मिरवणूक काढणार त्याची मिरवणूक काढणार. आणि ह्या ह्याच्यासाठी आम्हाला म्हणजे मुस्लिम बांधवांनी सुद्धा म्हणजे ह्या चरण पादुकांसाठी मदत केलेली आहे, म्हणजे ब पैसे रूपी, चांदी रूपी. हेच
याच्यामध्ये डिझाईनमध्ये काय काय आहे याच्यामध्ये?
ह्याच्या डिझाईनमध्ये सूर्य आहे, गदा आहे, मा वाघनखी आहे, भवानी तलवार आहे, शंख आहे, तोफ आहे, राजवाड्याचा ब दरवाजा आहे, चिलखत आहे महाराजांची, वाघनखं आहेत, प्लस ब भवानी तलवार आहे, शिवमुद्रा, हातातलं कडं, पायातलं कडं, परत बसण्याचं सिंहासन आहे, भगवा ध्वज आहे, हे असं
वाघनख, शिवमुद्रा.
आशवय आणि महत्त्वाची म्हणजे शिवाजी महाराजांची सही देखील त्याच्यावरती आम्ही घेतलेली आहे, सहीसुद्धा काढलेली, ही सही आहे. म्हणजे अशा पद्धतीने आम्ही ते सगळे चिन्ह त्याच्यावरती राजचिन्ह सगळे असे बसून ही हस्तचरण पादुका आम्ही तयार केलेली आहे. म्हणजे आणि ह्याच्यात आम्ही जवळजवळ सव्वा तीनशे ते साडेतीनशे गडकिल्ल्यांवरची मृत्तिका आम्ही गोळा केलेली, म्हणजे माती. ती माती आम्ही शिवाजी ह्या पायाच्या ठशाखाली आम्ही ती टा ठेवणार आहोत. आणि ह्या हाताखाली आम्ही साडेतीनशे साडेतीन शक्तिपीठांच्या देवीच्या चरणांवरचं कुंकू आणि इतर महाराष्ट्रातली प्रमुख देवस्थानं आहेत त्या देवस्थानामधलं प पूजेची सामग्री जी आहे ती हाताखाली ठेवणार. म्हणजे इथं डोकं ठेवलं तर आपल्याला साडेतीनशे किल्ल्यांचं गडकिल्ल्यांचं दर्शन झाल्याचं हे होणार. आणि इथं डोकं ठेवलं तर आपल्याला जवळजवळ साडेतीन शक्तिपीठांचं प्रमुख देव देवस्थानांचं दर दर्शन होणार आपलं ह्याच्यातनं. म्हणजे अशी याच्या खाली एक बॉक्स केलेले आहेत दोन, म्हणजे ते पॅक बंद राहणार हे खाली.
ह्याच्या खाली ह्याच्या खाली आपण दोन बॉक्स केलेले. आता ते केल्यानंतर आपण ते पूर्ण पॅक करणार की जेणेकरून कालांतराने ते कधी उघडता येणार नाही.
हा तशी.
म्हणजे अशी आमची ती.